सबंध ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने भारतीय घटना तयार करताना सुद्धा त्यांनी केलेली कलम, मग शेतकऱ्याच्या संबंधी असतील, आया बहिणीचं संरक्षण असेल, प्रशासनाच्या पद्धती आमच्या घटनेमध्ये घेतल्या. त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने महाराजांचं नाव घ्यायचं आणि कसले कृत्य करायचे ते शिवाजी महाराजांचं नाव घ्यायच्या लायकीचे नाहीत, म्हणून आज आम्हाला शिवस्वराज्य यात्रा काढावी लागली. ही शिवस्वराज्य यात्रा एवढ्यासाठी काढावी लागली, छत्रपती शिवाजी महाराज वंश परंपरेने राजे झाले नव्हते, स्व इच्छेनेही राजे झाले नव्हते, पण हे रयतावर झालेला अन्याय, मोगलांनी केलेला रयतावरचा अन्याय थांबवण्यासाठी या रयताचा राजा म्हणून नाही, मी सेवक म्हणून यांच्या पाठीशी उभं राहतो म्हणून शिवाजी महाराज गेले. हा शिवाजी महाराजांचा संकल्प.